खूप सारे असे आपले मराठी मुलं आहेत जे ब्लॉगिंग करतात, एक ब्लॉग बनवला आहे चांगला, परंतु त्यांच्या ब्लॉगवर, त्यांच्या वेबसाईटवर खूप सारे इम्प्रेशन दिसतात परंतु क्लिक्स येत नाहीत. तर क्लिक्स का येत नाही? इम्प्रेशन 2 ते 3 हजार दिवसाला असतात परंतु क्लिक 4 ते 5 असतात. तर ते कशामुळे असतात? तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय हे कशामुळे होतो. बघा, इम्प्रेशन म्हणजे काय, आता मी तुम्हाला लाईव्ह करून दाखवतो, लाईव्ह डेमो दाखवतो, जेणेकरून तुम्हाला नॉलेज भेटेल. तर मित्रांनो, माझं गुगल सर्च कन्सोल अकाउंट बघू शकता. इथे मी परफॉर्मन्समध्ये क्लिक करतो आणि ते बघू शकतात की इम्प्रेशन बघा 1465 इम्प्रेशन आहे आणि क्लिक बघा 5 क्लिक आहे, हे क्लिक बघा 4 क्लिक आहेत. इम्प्रेशन जास्त आहेत आणि क्लिक खूप कमी आहेत. त्यामुळे क्लिक कमी असल्यामुळे काय होतं की पैसे भेटत नाही आपल्याला, डॉलर्स भेटत नाही, बरोबर. क्लिक्स पण पाहिजे तेवढे, तेव्हा पैसे भेटणार. तर हे कशामुळे कमी असतात? आता मी तुम्हाला एक कीवर्ड सांगितलेला माझा MUSR attendance. हे बघा, याच्यानंतर माझी वेबसाईट बघा चौथ्या रँकवर येते, 1 2 3 4, गुगलमध्ये चौथ्या रँकवर माझी वेबसाईट इथे शो होते, बरोबर. तर जर कोणी पण इथे MUSR attendance टाकलं तर त्याला वेबसाईट स्टार्टिंगची पहिली दिसेल गव्हर्नमेंट वेबसाईट, बरोबर. तो त्याच्यावर क्लिक करेल, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर त्या वेबसाईटला जी पहिली वेबसाईट आहे तिला क्लिक मिळतील. माझी वेबसाईट जर चौथ्या नंबरवर आहे तिला क्लिक नाही भेटणार, तिला फक्त इम्प्रेशन भेटेल. म्हणजे की बघा, MUSR attendance टाकल्यानंतर जे टॉप 10मध्ये वेबसाईट असतात त्यांना सगळे इम्प्रेशन भेटतात, क्लिक भेटत नाहीत, म्हणजे इम्प्रेशन भेटणार. जेवढे वेळा कोणी पण हा कीवर्ड सर्च करणार तेवढे इम्प्रेशन तिथे शो होणार, क्लिक भेटणार नाही. जेव्हा हा कीवर्ड माझी वेबसाईट आहे इथे पहिल्या रँकवर राहील, पहिल्या पेजच्या पहिल्या रँकवर इथे पोझिशनमध्ये रँक करेल आणि त्याच्यावर कोणी क्लिक केलं तरच मला क्लिक भेटतील. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या वेबसाईटचा DAPA, page authority, domain authority वाढवायची असते, बॅकलिंक क्रिएट करावे असतात, on page SEO, off page SEO यांच्याकडे लक्ष द्यायला लागतात. म्हणून असे कीवर्ड शोधा की ज्यांचे कीवर्ड डिफिकल्टी खूप कमी आहेत, म्हणजे की गुगलमध्ये फक्त 4 ते 5 वेबसाईट आहेत, तशा वेबसाईटवर काम करा, तशा टॉपिकवर काम करा, जेणेकरून तुमची वेबसाईट वरती रँक करेल आणि तुम्हाला पण क्लिक भेटतील. हेच कारण आहे तुम्हाला क्लिक भेटत नाहीत. आता माझी वेबसाईट ही कॅल्क्युलेटर वेबसाईट आहे, बरोबर. तर जर कोणाला पण कॅल्क्युलेटर पाहिजे असेल तर तो पहिली वेबसाईटवर क्लिक करतो, तिथे त्याचं काम होतं. एक टूल वेबसाईट आहे, तिथे त्याचं काम होतं, त्यामुळे तो माझ्या वेबसाईटवर खाली येतच नाही. चौथ्या नंबरवर माझी वेबसाईट असल्यामुळे तो खाली येतच नाही, तर तो माणूस चौथ्या नंबरवर येत नाही, त्यामुळे मला फक्त इम्प्रेशन भेटतात, क्लिक भेटत नाही. तुमची वेबसाईट जर रँक करायची असेल तर त्याला on page SEO, off page SEO आणि खूप सारे बॅकलिंक पण बनावं लागतील आणि याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचा कॉन्टेंट लिहावं लागेल, जेणेकरून तुमची पेजची ऑथॉरिटी गुगलच्या नजरेत चांगली होईल आणि तुमची वेबसाईट पण पहिल्या नंबरवर रँक करेल आणि तुम्हाला खूप साऱ्या क्लिक्स भेटतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडले चॅनल सबस्क्राईब नक्की करा. लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी. जय हिंद, वंदे मातरम.